दोस्तानो, हौसला मोल नाही म्हणत्यात ती खरं आहे. त्याचं एक उदाहरण समोर आलंय, ती म्हणजे घोडा. ही घोडा नाही साधा सुद्धा, हाय दणकेबाज, नाव त्याचं शाबाज. काळा कुळकुळीत चमकदार, चाल एकदम रुबाबदार, कपाळावर जणू भस्माचा टिळा. अहो याला टक्कर देण्याचा करू नका नाद खुळा. याच्या किमतीत डझनभर मर्सडीज गाड्या येत्याल्या. याची किंमत आहे 15 कोटी. ऐकून डोळं झालं का नाही पांढरं? आता दुसरा दणका देतो तुम्हाला, ती बी रेड्याचा. या रेड्याचा डौल बघून हत्ती बी बुटका दिसल बुटका. शिंग वाकडी, वजन 1500 किलो. काजू बदाम शिवाय खात नाही आणि दुधाशिवाय पेत नाही. याचं नाव आहे अनमोल, नावासारखाच रेडा. याची किंमत आहे 23 कोटी. होय, 23 कोटी. याच्या किमतीत 2 डझन BMW गाड्या आल्याशिवाय राहणार नाही त्या. राजस्थानच्या पुष्करमध्ये भरलं ही प्रदर्शन. हौस असल घोड्या रेड्याची तरी एक चक्कर मारायला काय हरकत नाही. बरं, जाताना तेवढा किसा ठेवा गरम, नाहीतर तिकडं जाऊन व्हाल नरम. विशाल सवनेसह शिवाजी शिंदे, Saam TV.